कुठं चाललाय बोंबरावून?
तर हाय, नमस्कार. ए पोरा,
बघ की बोंबरावून चाललाय घेऊन.
कुठे चालला या?
ती काय म्हणले ते कधी तर.
कोलीवाला आहे का तो कोलीवाला?
कुठं तिकडं?
कुलीवाला नाही मी.
कुली आहे कुली.
हा?
कुली नाही मी.
मग कोण आहे?
मग ती कुली नाही ती कुली.
अरे तुझ्या आईनं फोडलं की माझं टकोर आहे. तू कुठं गेलता? सकाळी पट्टी काढली
मी जात.
ए, सकाळी पट्टी काढली आहे.
म्या.
हो का? ही नवऱ्याला माझ्या किती लागलं दाखवा. केस मागे असं. हो का? दिसलं का लागलेलं?
चारे खांताना कपची उडली.
कपचे उडले. दारू पिऊन कुठं कोल मडलंय आता कारण सांगायला आलं.
मुरमाचं.
त्या दिवशी तुम्ही कामाला गेलता काय?
अरे येडपटा, चारे खांताना मुरमाचं रान लागलं. मग त्याच्यातनं कपची उडली आणि लागलं तिथे.
थापा मारूच नका. दारू दुनियाची दारू पिलं या. म्हणलं सोनीला आणायला जावं म्हणलं, तिची इष्टी हुकली या.
नाही बाबा. हां.
गेलं गेलं तर जाता जाता कंदरमध्ये कंदरची तवा जत्रा होते.
हम्म.
हा, आणि जाताना कुठं तर कोल माडलं आणि तिथं सोनी पशी पोहोचलं की सोनी तर काय सगळ्या अंगावरलं रक्त बघून दुनियाची घाबरले. आणि त्या दिवशी घरी आलंच नाही तर ती दुसऱ्या दिवशी पण घरी नाही. तिसऱ्या दिवशी आज घरी आलाय छोकलीचा बाप.
तुझा लय वैताग आहे का माझ्या जीवाला?
कशाचा वैताग आहे?
तुला सोडचिठ्ठी देऊन टाकू.
मला मला सोडचिट्टी देताय
तू माझ्या जीवनात निघून जा.
का?
लय त्रास आहे तुझा.
माझा त्रास तुम्हाला आहे.
मग काय?
मी दारू पिती, मी गांजा वडती.
मग अगं गांजावरनं अक्कलकोट महाराज ओढत होतं. दारू कोण पितं?
आता मला काय माहिती, मीच दारू पिती, गांजा वडती, सगळं मीच करते आणि तुम्हाला मारती हानती.
आणि मग
कामाधंद्याला जात नाही मी.
सांगते काय नाटकं इथं हाणलंय तो आणि नशात मला काय कळलं तेव्हा?
हाणलंय तो. जोपर्यंत ह्यांच्या कपाळाला पट्टी होती तवर घरी आलं नाही बिचार. आणि आज आलं या आणि इथं झोपलं येऊन गपचूप. किती लागलं ही ही बघा, मला तर हात सुद्धा लावू वाटत नाही. हो का? अजून केसामध्ये रक्त आहे. हो का?
असं ते बाबा गरीब माणसं आम्ही.
गरीब माणसं आहे त्यांना असं कॉल मडायला लय चांगलं वाटतं या. कुणाच्या भल्यासाठी सांगते? तुमचाच जीव हाय, तुमचंच भल्यासाठी सांगते या. तुम्ही जर जिथं जिवंत राहिला हो आमच्यासाठी तर आयुष्यभर आम्हाला तुमचं साथ होईन, संगत होईन. परत आम्हाला तुमचा आधार हाय, तुमच्याशिवाय हाय का आम्हाला कोणी? म्हणून तुम्हाला मी सांगते की दारू पिऊ नका. पण का ना गाडीत पेट्रोल जसं टाकतात ना तसं ह्यांच्या पोटामध्ये अगोदर दारू ओतायला लागते.
नाही नाही, कोण कोण पितं तेव्हा?
आणि समजा ओव्हर मी काय म्हणते, कशाला धडकलं, कशाला धडकलं, खरं खरं सांगा.
कशाला ना बाबा, जिलबीवाल्याला.
जिलबीवाल्याला धडकलं? खरं जिलबीवाल्याला धडकलं?
जिलबीवाला धडकलं मला, मी नाही धडकलं. माझी चूक असेल तर मग भरपाई ही झाली असती का नाही?
कुणाची भरपाई झाली असते?
त्याला भरपाई द्यायला लागली असती का नाही? त्याचं काय नुकसान झालं असतं तर.
म्हणजे तो येऊन धडकला म्हणून तुम्ही भरपाई नाही मागितली.
जिलबीवाला मोहरे गेला, मागं आला आणि ते कोपरा लागला इथे.
आणि 10 रुपयाला नव्हता तुम्ही.
हम्म.
म्हणजे तुम्हाला काय वाटतंय? व्हिडिओ तुम्ही स्टार्टिंग पासून बघितला, आता 3-3.5 मिनिटं झाले. आता ह्याच्यामध्ये नवरा माझा किती खरं बोलतोय हे तर तुम्हाला कळलंच असेल.
आता खरं काय, खरंच सांगतो मी का खोटं सांगतो काय?
काय सांगता? खरं सांग, खरं सांगा आता.
मग अरे सांगतो का तुला, इकडून एक गाडी आली, जिलबीवाला ह्या पट्टीतनं त्या पट्टीत चालला होता.
हम्म. हम्म.
कंद्याची जत्रा होती.
हम्म.
मग तिकडून गाडी आल्यामुळे जिलबीवाला काय केलं, मागं सरला. ते असं चालला होता कॅरेट घेऊन, तसलं जिलबीचं ते कॅरेट असतं ते बारकं, ते घेऊन चालला.
हम्म. हम्म.
तिकडून गाडी आली की जिलबीवाला थोडा मागं सरला. इकडून एक गाडी आल्या म्हणून मी इकडून घेतली, दोघांच्या मध्ये मी, जिलबीवाल्याच्या आणि गाडीच्या मध्ये मी, जिलबीवाला थोडं मागं सरला त्याच्या खांद्यावर होतो.
असली लय सवय ओव्हरटेक करायचं, दोन्ही गाडीच्या मधनं गाड्या घालवायच्या, पुढनं येणाऱ्या गाडीला ओव्हरटेक करायचं. आणि मी तर संघ असले तर माझ्या तर जीवासंग लयच खेळतो. मी तर सोडूनच दिलं ह्यांच्या संग गाडीवर बसायला. बसते का मी? किती दिवस झाले तुमच्या गाडीवर बसत नाही?
हो, ते बरं झालं की मला ताप वाचला.
हा ना.
कुठे घेऊन चला की चला, कुठे जायचं म्हणलं की चला.
सोनीनं मला सांगितलं सांगितलं त्या दिवशी मी काय म्हणलं माहितीये का? बया म्हणलं आता किती लागलं, माझी गडबड ह्यांना हुडकायची आणि ही मला बघून तिसरीकडे नाता भाऊजीच्या इथं आहे म्हणले अगोदर. मला सोमा आला नेहाला, आंटी चल म्हणला, घरी कार्यक्रम आहे म्हणला. मी म्हणलं छोकलीचा बाप कुठे म्हणलं, तू गाडी आणली आहे. तर मला म्हणला तो की हाय म्हणला घरी तिकडं हाय घरी म्हणलं. तर मी चप्पल सुद्धा हुडकली नाही, तशीच गेली तिथं. तिथं गेल्या गेल्या मामाला विचारलं, मामा छोकलीचा बाप कुठे आहे? तर ते म्हणलं मला काय माहिती. भाऊजीला विचारलं, भाऊजी म्हणलं त्याच्या डोक्याला लय लागलं या.
ए चालेल, खेळा गेला का?
ए तुम्ही काय हिंडता रे उन्हात तानात बुंगे? काय हिंडता रे? कसलं दुनियाचं ऊन आहे ना का, नुसती डोक्यावरती बुंगी आणि सन्या डोक्यावरती. उग बहीण भाऊ साऱ्या दुनियात हिंडते ते. तर चला आता यांना जेवण करून घेतलंय. आता माझं जेवण राहिलंय अजून, मला जेवण करायचंय. बुग्या काय होतंय का? हो का कशी उशी डोक्यावर घेऊन भाऊ घेऊन गेला आणि बहीण घेऊन आली उशीला. उन्हात हिंडू नको बघ, झोप आता गपचूप. लाईट पण नेमकी आज लाईट गेली या. जेवायचं हो तुम्हाला?
बरोबर परत भात घेतो आम्ही.
होय, आता हातानच करून खायचं इथून पुढं. काय आता कुशाल मला गाणं म्हणते तर काय कोणचं गाणं म्हणत होता?
खाऊ की. काय का ध्यानातच नाही.
पाखरान आजाद केलं तुला.
हं.
मी म्हणलं हातपाय कुठं मोडलं फिडलं का काय म्हणलं बघावं म्हणलं.
हातपाय कसं मोडते ना.
अहो, मरणाची घाबरली होती मी, लय घाबरली होती.
ते जास्त महत्वाचं आहे.
हा, मी मरणाची घाबरली आणि ही मला भिवून पळतं इकडं तिकडं. मी म्हणलं आता कसला कुटाणा हाय, मी हुडाकते नवरा आणि नवरा म्हणलं मला बघून पळतोय इकडं तिकडं. जेव्हा मग ती पटी बिटी काढली. मी तर किती जणांना तर विचारलं, 2 दिवस झालं छोकलीचा बाप घरी नव्हता म्हणून मी 2 दिवस झालं व्हिडिओ टाकला नाही, मी आज व्हिडिओ टाकलाय. मग विचार करा, मला काळजी जर नसती तर मी नवरा सोडून कवाच फरार झाले असते आणि अशी काळजी पण घेतली नसते. पण ह्यांच्या कपाळाला त्यांना काय वाटायचं, सोनीनं मला सांगावं नाही. सोनीला 100 वेळा म्हणत होतं वाटतं माझी काय चूक नाही सोनी, माझी काय. सोनी म्हणले अहो दाजी तुम्हाला माहिती हाय, मला माहिती हाय, पण ताईला कसं सांगणार तुम्ही? कारण ह्यांना ह्यांना माझ्या जीवाबरोबर इतकं खेळलेलं आहेत ना, त्याच्यामुळे ह्यांना काय जरी सांगितलं तर मला ह्यांच्यावर विश्वासच येणार नाही.
म्हणून आम्ही सांगत नाही.
हा ना, म्हणून लपून बसला होता ना. कुठे गेलता 2 दिवस?
मग काय, जायचं कुठं तरी.
आणि समजा हातापायालाच काय झालं असतं तर?
काय का होईना, आमचा जीव आहे.
तुमचा जीव आहे म्हणून, आणि आमचं कोण बघायचं? तुमच्या मागं आम्हाला, आम्ही आहे का नाही तुम्हाला?
तुम्ही आहे का एवढं मोठं बघताय.
काय बघतोय आम्ही आता? संसार दोघाचा आहे, मी एकटीचा आहे म्हणून काय मी एकटीनच बघायचा काय? दोघाचा संसार दोघांना बघायचा असतो का एकटीनं बघायचा असतोय?
एक चाक ढिल्लं झालं की झालं.
अहो पण माणूस सांगतोय का वाईटासाठी सांगते का बरं?
आणि एक चाक गेलं की गळून कवाच.
कुठलं चाक गळलं ही?
मागचं चाक गळून गेलं.
मग म्हणजे कोणचं हे चाक गळून गेलं काय? तुम्ही मागचं चाक आहे काय?
हां आता, हां आता टिपणीच नाही. टिपणी असतं तर.
मागचं चाक मी असती, मागचं चाक म्हणजे बायको असती, पुढचं चाक म्हणजे नवरा असतोय.
नाही, आता उलट झालं ग. आता कुठल्या ह्याच्यात बघितलं की बाय मोहर बाय मोहर, गडी मागं आला का नाही?
बाय मोर गडी असं करायला लागला, बायांनाच मोर सरायला लागतं या.
हां, मग कोण झालं मागं? आम्हीच झालो.
हा, म्हणून मागचं टायर गळालं का?
बाय मोहर. हां, मागचंच गळालं. पुढचं राहिलं चांगलं.
असं बापडीचं.
पुढचं पाक बटन हाय टायर.
हा ना.
हम्म.